Solapur शहराच्या लगत असलेले 4 टोल नाके यांचे जवळपास टेंडर संपून एक 5 वर्षे होऊन गेलेत, तरी देखील या ठिकाणी सर्वसामान्य लोकांची, वाहनधारकाची फसवणूक करून गुंडशाहीने या ठिकाणी त्यांची फसवणूक करून टोल वसुली केली जाते. आज जवळपास 5 वर्षापासून या ठिकाणी गुंडवृत्तीचे लोक ठेवून त्या ठिकाणी खुलेआम खंडणी या ठिकाणी खंडणी वसूल केली जाते. आज माननीय सोलापूर जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयाला आम्ही Yuva Bhim Sena सामाजिक संघटनेच्या वतीने निवेदन दिले आणि साहेबाला सांगितलं आहे की त्या ठिकाणी की हे जे चाललेले टोल नाके, मनमानी टोल नाके, हे सर्वसामान्य जे ड्रायव्हर लोक आहेत, जे वाहनधारक आहेत, यांची अक्षरशः लूटमार केली जाते. एक मध्यंतरी 15 दिवसापूर्वी मला एक फोन आला होता कुंभारी टोल नाका या येथून की मध्यरात्री 1 वाजता त्या ठिकाणी एका ड्रायव्हरला 500 रुपये मागणी केली गेली. म्हणजे खरोखर या ठिकाणी एक लय मोठ्या प्रमाणात हा राकेट चालू आहे. देगाव रोड टोल नाका, वटगी रोड टोल नाका, बार्शी रोड टोल नाका आणि कुंभारी टोल नाका यांचे आम्ही माहिती काढली. आमच्या माहितीनुसार जवळपास यांचे वसुलीची जे तारीख आहे ते 5 वर्ष होऊन गेले, यांचे वसुलीचं संपून गेलेलं आहे. परंतु कुणाच्या सांगण्यावरून आणि कुणाच्या मेहरबानीनं हा टोल नाका चालू आहे याचाही शोध घेणं गरजेचं आहे. आज जवळपास 5 वर्षापासून किती म्हणजे कित्येक मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि जे टोल नाका चालू आहे ते सर्व एक राजकीय नेत्याच्या आशीर्वादानं चालू आहे आणि त्या राजकीय नेत्याच्या वशिलाने कुणाला टोल घ्यायचं आणि कुणाला नाही घ्यायचं हे ते ठरवत असते ती. त्यामुळं माननीय जिल्हाधिकारी साहेब ह्या भ्रष्टाचारावर लक्ष घालून तात्काळ हे टोल नाके बंद करावेत. कारण आज भोगाव, बानेगाव, मार्डी, कारंबा या ठिकाणी असणारे जे शेतकरी आहेत त्या शेतकरीला सुद्धा सोडत नाही ती. कुंभारी हा टोल नाका तर अक्षरशः गुंडाच्या टोळीने भरलेला टोल नाका आहे. म्हणून लवकरात लवकर हे टोल नाके बंद करावेत, अन्यथा आम्ही Yuva Bhim Sena सामाजिक संघटनेच्या वतीने या टोलच्या समोर आम्ही स्वतःच हे टोल बंद करण्याचा या ठिकाणी आम्ही इशारा देतोय आणि ह्या लवकरात लवकर याच्यावर कारवाई व्हावी.